संविधानाचा भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महात्मा फुल्यांचा महात्मा फुल्यांचा छत्रपती शाहू महाराजांचा छत्रपती शाहू महाराजांचा.
विजय असो. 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 विजय असो.
जो आरक्षण की बात करेगा
वही देश पे राज करेगा.
जो आरक्षण की बात करेगा
वही देश पे राज करेगा.
जो आरक्षण की बात करेगा
वही देश पे राज करेगा.
जो हमसे टकराएगा जो हमसे टकराएगा
वो मिट्टी में मिल जाएगा. वो मिट्टी में मिल जाएगा.
O B C S C S T एकता जिंदाबाद O B C S C S T minority एकता जिंदाबाद O B C S C S T minority एकता जिंदाबाद
जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. जिंदाबाद जिंदाबाद. जिंदाबाद जिंदाबाद. कामगार एकता जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद.
कामगार एकता जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो.
विजय असो, विजय असो.
जो आरक्षण की बात करेगा, जो आरक्षण की बात करेगा.
वही देश में राज करेगा. वही देश में राज.
अरे आरक्षण नाही कुणाच्या बापाचं, ते आमच्या हक्काचं. अरे आरक्षण आमच्या हक्काचं. अरे आरक्षण आमच्या हक्काचं. जय भीम, जय भीम.
या रॅलीचे आयोजन कशा उद्देशाने करण्यात आलेले आहे?
मी Arun Gade, अध्यक्ष, कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघ आणि Aarakshan बचाव कृती समितीचा संयोजक. या एक ऑगस्टचा जो निर्णय आला, निकाल आलेला आहे, O B C, S C, S T आणि एकूणच आरक्षणाच्या बाबतीत सर्व सरकारे, सर्व न्यायालय जे विरोधात निर्णय देत आहेत, तसा प्रकारचा निकाल एक ऑगस्टला सुप्रीम कोर्टाने एस सी एस टीच्या विरोधात दिलेला आहे की यांचं क्रिमिलेयर लागू करावं आणि वर्गीकरण करावं. वर्गीकरण म्हणजे काय? जाती संघर्ष निर्माण करण्याचं हे आर एस एसचं षडयंत्र आहे आणि या आर एस एसच्या षडयंत्राला बळी पडलेलं हे सुप्रीम कोर्ट आहे. यापूर्वीही आरक्षणाच्या विरोधात सुप्रीम कोर्टाने अनेक निर्णय दिलेले आहेत. सुप्रीम कोर्टाकडनं जनतेची अपेक्षा असते की त्यांनी प्रामाणिकपणे न्याय द्यायला पाहिजे, परंतु सुप्रीम कोर्टामध्ये एका जातीविशेषचे न्यायाधीश असल्यामुळे ते त्या जातीविशेष त्या प्रमाणात न्याय देतात आणि म्हणून यामध्ये इथलेल्या पूर्ण मागासवर्गीयांचं खच्चीकरण होत आहे, मागासवर्गीयांना न्याय मिळत नाही, मागासवर्गीयावर अन्याय होत आहे आणि म्हणून या एक ऑगस्टच्या निर्णयामुळे जो भेदभाव किंवा जो संघर्ष किंवा जो यामध्ये होणार आहे जाती जातीमध्ये मिटावा यासाठी आम्ही ही रॅली काढत आहोत. याच अनुषंगाने आमच्या ज्या मागासवर्गीयांच्या बॅकवर्ड क्लासच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आम्ही सरकारपर्यंत पोहोचू शकतो. हे सरकार जातीभेद करतं, हे सरकार वर्गभेद करतं. महाराष्ट्र शासनाचा विचार केला तर हे सरकार एका विशिष्ट वर्गाला खूप सहाय्य करतं, त्यांच्या बैठका घेतं, त्यांच्या मागण्यांसाठी, त्यांच्या आरक्षणासाठी रात्रंदिवस प्रयत्न करतं. पुणे करार दिन गांधींच्या उपोषणामुळे आमचा हस्तगत केला गेला, तो पुन्हा त्या आरक्षणाच्या माध्यमातून हे पुन्हा पुणे करार घडवून आणत आहे. आणि म्हणून आम्ही ही रॅली Nagpur ते मुंबई मंत्रालयावर नेणार आहोत आणि सरकारला जा विचारणार आहोत की आमचा वाटा कुठे आहे. म्हणजे आम्हाला आमचा अजूनही वाटा आम्हाला मिळालेला नाही. दोन पर्सेंट आरक्षण मिळालं, दोन अधिकारी I S झाले म्हणजे तो समाज पुढे गेलेला असं होत नाही. आणि म्हणून क्रिमिलेअरची आवश्यकता नाही. आम्हाला आरक्षणाच्या क्रिमिलेअर लावता तर जे तीन टक्केवाले ज्यांनी सत्त अस्सी टक्के आरक्षण प्राप्त केलेलं आहे त्यांना क्रिमिलेअर का लागत नाही, त्यांना वर्गीकरण का करत नाही? म्हणून आमची ही मागणं आहे मागणी आहे, जिसकी जितनी भागीदारी, जिसकी जितनी लोकसंख्या उसकी उतनी भागीदारी आहे, हा नारा आम्ही घेऊन जात आहे. जाती तोडो समाज जोडो देश जोडो या अभियानाअंतर्गत आमची ही रॅली निघणार आहे. आम्ही प्रत्येक समाजातल्या प्रत्येक जाती जातीमध्ये जाऊन बरं राजा हो, आपण सर्व एक आहे. बाबासाहेबांनी O B C S C S टीसाठी जे संविधानामध्ये तीनशे चाळीस, तीनशे एक्केचाळीस, तीनशे बेचाळीस अन्वयाची तरतूद केलेली आहे ती यासाठी का हा सर्व समाज एकजूट झाला पाहिजे. प्रबुद्ध भारताचं मिशन जे बाबासाहेबांचं आहे ते सब प्राप्त करायचं असेल तर सर्वांमध्ये बंधुभाव प्रस्थापित करणं गरजेचं आहे. आणि ह्याहीपेक्षा हे जर प्राप्त करायचं असेल तर तुमचे लोकप्रतिनिधी संसदेमध्ये आणि विधानसभेमध्ये गेले पाहिजेत आणि त्यासाठी सुद्धा आमचा लढा आता यापुढे सुरू असणार आहे. त्यासाठी आमची ही रॅली जनजागृत करून समाजा समाजात आम्ही सांगणार आहे की जे प्रस्थापित पक्ष आहेत यांना आता तुम्ही दूर करा, आपले प्रतिनिधी आपली माणसं निवडून आणा. धन्यवाद.
Nagpur नागपूरमधील संविधान चौकच का निवड निवडलं तुम्ही?
संविधान चौक हे क्रांतिकारी चौक झाले आहे. बाबासाहेबांच्या पवित्र प- पाया म्हणजे यांचे ते लागलेले आहेत. दीक्षाभूमीला बाबासाहेबांनी जे दीक्षा दिली आम्हाला चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला आणि ह्या संविधान चौकामध्ये बाबासाहेबांचा सर्वात मोठा पुतळा इथे नागपुरामध्ये उभा केलेला आहे आणि हे आता क्रांतीभूमी झालेली आहे. या क्रांतीभूमीतून हा मार्च आमचा निघणार आहे आणि तो परत मंत्रालय मुंबईला तिथं त्याचं समापन होणार आहे. या येस. आता यानंतर ओके.
Aarakshan बचाव नेमके कोणते कोणते मुद्दे या रॅलीत मांडणार मांडणार जाणार आहेत मांडले जाणार आहेत?
बघा, मी प्राध्यापक ॲडव्होकेट रमेश पिसे, राष्ट्रीय संयुक्त मोर्चाचा राष्ट्रीय महासचिव आहे, ओबीसी जनमोर्चाचा राष्ट्रीय उपाध्यक्ष आहे आणि ओबीसी बहुजन आघाडी या पक्षाचा विदर्भ प्रदेश अध्यक्ष आहे.
परिचय.
या महारॅलीच्या माध्यमातून जाती तोडो समाज जोडो देश जोडो या संकल्पनेअंतर्गत O B C, S C, S T, minorities या सर्वांचे जे कॉन्स्टिट्युशनल आणि पॉलिसी रिझर्वेशन्स आणि प्रिव्हिलेजेस आहेत त्यांची अंमलबजावणी शंभर टक्के व्हावी हा आमचा मुख्य उद्देश आहे. ओबीसींसमवेत सर्व प्रवर्गाची जातनिहाय जनगणना व्हावी. जर आपल्याला आरक्षण टिकवायचं असेल तर ते सर्व क्षेत्रामध्ये असलं पाहिजेत. कारण आता आपण जर बघितलं असेल तर सगळे जे काही सरकारी क्षेत्र आहेत त्याचं आपण आता खाजगीकरण करतात आणि म्हणून जर खाजगीकरण ही काही प्रमाणामध्ये काळाची गरज असेल तर त्या खाजगीकरणामध्येही आरक्षण असलं पाहिजे, ही आमची मागणी आहे. वेगळ्या विदर्भासह छोट्या राज्यांची निर्मिती व्हावं हाही एक मुद्दा आहे. महिला आरक्षण, महिला सुरक्षा हाही आमचा मुद्दा आहे. आणि विशेष करून ओ बी सीवर होणारा जो अन्याय आहे, खास करून जे काही आता सध्याचं अंतरवाली आणि वडीगोद्री इथे जे आंदोलन सुरू आहेत जरांगेंचं, त्याच्यानंतर त्याला काउंटर करणारं लक्ष्मण हाके आणि वाघमारेंचं आणि आमच्या मंगेश ससाणेंचं, तर त्याच्या माध्यमातून आम्हाला सरकारला हे सांगायचं आहे की तुम्ही हा सगळा सोयऱ्यांचा जो नाद आहे, जो अनकॉन्स्टिट्युशनल आहे, तो आणून ओ बी सी आणि मराठ्यांमध्ये वाद लावू नका. तद्वतच ट्रायबलमध्ये जो आता एक नवीन वाद सुरू केलेला आहे की काही मंडळींना आपण एस टीमध्ये टाकणार, तर पहिले जोपर्यंत आपण जातनिहाय जनगणना करत नाही, सगळ्यांचा सोशल स्टेटस आपण तपासत नाहीत, ती तुम्ही आकडेवारी जमा करत नाहीत, तोपर्यंत आपण कुणालाही खोटी आश्वासनं इलेक्शन पॉईंट ऑफ व्ह्यू देणं आणि त्यांना आपसात झगडवणं हे बंद केलं पाहिजे. अजूनही आमच्या ओ बी सी विद्यार्थ्यांसाठी मागल्या दोन वर्षापासनं महाराष्ट्र सरकारने डिक्लेअर केलेली जी बहात्तर व विद्यार्थीगृह आहेत त्याच्यापैकी केवळ तीनच सुरू झाली, अजूनपर्यंत एकोणसत्तर विद्यार्थीगृह सुरू झालेली नाहीत, विस्त वसतिगृह सुरू झाली नाहीत. तो एक महत्त्वाचा मुद्दा आहे. काल परवाला मोहन भागवतांनी जे बेजबाबदार स्टेटमेंट केलं की शिवाजी महाराजांच्या समाधीचा शोध हा राष्ट्रपिता महात्मा फुलेंनी नाही लावला तर तो बाळ गंगाधर टिळकांनी लावला, असा जो खोटा नॅरेटिव्ह आणि खोटा इतिहास सांगणारी माणसं आहेत त्यांना या सरकारने तात्काळ अटक करावीत आणि त्यांच्यावर निर्बंध टाकावेत. कारण एक जबाबदार महाराष्ट्रातले वर्तमान मंत्री नामदार सुधीर मुनगंटीवार सरकारला पत्र लिहून हे सांगतात, केंद्र सरकारच्या मंत्र्यांना, की शिवरायांच्या समाधीचा शोध हा महात्मा फुलेंनी लावला आहे आणि तिथे मात्र आर एस एसचे प्रमुख मोहन भागवत सांगतात की त्या समाधीचा शोध टिळकांनी लावला आहे. अशा पद्धतीचं कुठलंही वक्तव्य करणं हा अतिशय मोठा देश विघातकी प्रयत्न आहे, तो देशद्रोही आहेत आणि अशा माणसांवर तुरंत कारवाई व्हावीत आणि असे प्रयोग करणारी जी कोणती मंडळी आहेत यांना चेक निर्माण व्हावा, हाही या मागणीच्या माग या आमच्या रॅलीच्या माध्यमातून उद्देश आहेत. दुसरी गोष्ट, महाआघाडी असेल, महायुती असेल किंवा एन डी ए असेल किंवा इंडिया आघाडी असेल, या सगळ्यांकडनं आमचा अपेक्षाभंग झाला आहे. म्हणून या येत्या दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्राच्या इलेक्शनमध्ये फुले शाहू आंबेडकरवादी आणि संविधानवादी आरक्षणाचे समर्थक स्वतःहून पुढाकार घेऊन, मग याला आपण तिसरी आघाडी म्हणा, चौथी आघाडी म्हणा, कुठली आघाडी म्हणा, परंतु आम्ही स्वतःची यंत्रणा, पॉलिटिकल यंत्रणा निर्माण करून जे समविचारी आहेत त्या सगळ्यांना सोबत घेऊन आम्ही एक यशस्वी प्रयोग या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये करणार आणि कमीत कमी छत्तीस जिल्ह्यामधनं छत्तीस आमचे आमदार फुले शाहू आंबेडकर संविधानाला मानणारे आम्ही पाठवणार, हाही या रॅलीमागचा उद्देश आहे.
या रॅलीमध्ये प्रवक्ते, नेते, संघटना याविषयी काय सांगणार? कोण राहणार?
बघा, इथे राष्ट्रीय संयुक्त मोर्चा, ओबीसी जनमोर्चा, राष्ट्रीय तेली समाज महासंघ, आमचा ओबीसी जे विद्यार्थी संघटना आहेत, त्याच्यानंतर कास्ट्राईब संघटना आहेत, आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशन आहेत, मुस्लिम परिषद आहेत, जवळपास पस्तीस संघटनांनी लिखित स्वरूपामध्ये आम्हाला समर्थन दिलेलं आहे. काही राजकीय पक्षांचंही आम्हाला समर्थन मिळालं आहे. उदाहरणार्थ जी ओबीसी बहुजन आघाडी आहेत त्यांचं कालच प्रकाश अण्णा शेंडगे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्यांनी काल रात्रीच्या पत परिषदेमध्ये आणि आमच्या ऑनलाईन मीटिंगमध्ये, कारण मी त्या पक्षाचा विदर्भ प्रदेश अध्यक्ष आहेत, त्यांनी ते समर्थन डिक्लेअर केलेलं आहे आणि मुंबईच्या समारोपाच्या त्या रॅलीच्या समारोपामध्ये ते प्रत्यक्ष तिथे उपस्थित राहतील आणि इथल्याही कार्यक्रमामध्ये बरीचशी आंबेडकरी विचारांची जी माणसं आहेत, फुले शाहू आंबेडकरांना मान्यवर कांशीराम साहेबांच्या पॉलिटिकल अजेंडाला मानणारी जी माणसं आहेत ही सगळी या रॅलीमध्ये सहभागी होतील आणि प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या संघटनांच्या माध्यमातून या रॅलीला झेंडी दाखवल्या जाईल आणि त्यांची राहण्या खाण्यापिण्याची व्यवस्था स्वेच्छेने गावोगावची मंडळी स्वेच्छेने करून राहिल्यात, हे विशेष.
या महारॅलीमध्ये जनतेचा, लोकांचा सहभाग कसा आहे?
वास्तविक ही रॅली जी आहे ही जनतेने सुरू केलेली आहे. आम्ही तर नाममात्र आहोत, आम्ही केवळ त्या संघटनांचे प्रतिनिधी म्हणून पुढाकार घेतो आहोत, कारण सर्व जी जनता आहेत ही त्रस्त आहेत. आपण बघितलं असेल की जसं लोकसभेमध्ये दोन हजार चोवीसची जी अठरावी लोकसभा आहे याचं नेतृत्व खऱ्या अर्थाने जनतेने केलं. आमची अपेक्षा आहे की या दोन हजार चोवीसच्या विधानसभेचंही नेतृत्व हे जनतेने करावं आणि तोच या रॅलीचा उद्देश आहे, जनमानसामध्ये आपल्या कर्तव्याची जाणीव निर्माण करणं. आणि जे लोक आमची भोळी भाबडी लोकं म्हणतात की आम्हाला राजकारणाशी काही घेणं देणं नाहीत, बाबासाहेबांपेक्षा कोणीही मोठा नाही आहेत. बाबासाहेबांनी म्हटलं की सगळ्या समस्यांची जर गुरुकिल्ली आणि जर चाबी कशात असेल, चाबी कोणती असेल तर ती आहे राजकीय सत्ता. राजकीय सत्तेशिवाय तुम्हाला सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक कुठल्याही प्रकारचं वर्चस्व आहे ते निर्माण करता येत नाहीत. आणि जर आपण बघितलं असेल की आर एस एस म्हणतं की या दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्राच्या इलेक्शनमध्ये आम्ही फ्रंटवर राहू, बी जे पीच्या सोबत आम्ही फ्रंटवर येऊन काम करू. मग आमच्या बौद्ध महासभेने, आमच्या ओबीसी महासभेने, आमच्या आदिवासी महासभेने, आमच्या मुस्लिम लोकांनी, ज्या कोणत्या त्यांच्या धार्मिक संघटना आहेत किंवा सामाजिक संघटना आहेत, त्यांनी राजकीय भूमिका घेणं अत्यंत गरजेचं आहे. कारण शेवटी ज्यावेळेस आपण मतदान करतो, आपल्या आपल्या मताचा वापर करतो, त्यावेळेसच आपण राजकीय झालेलो असतो. मग कुणाला आपण निवडून द्यावं हे जर आपल्याला जर कळत नसेल तर चुकीच्या माणसांना निवडून देऊन नंतर मग त्यांच्या विरुद्ध ओरड करण्याचं आणि मग वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन निवेदन देण्याचं काही प्रयोजन नाही. आपण निवेदन घेणारे आणि प्रश्न सोडवणारे बनले पाहिजेत, हे आमचं मत आहे. आमचे उमेश कोरामजी विद्यार्थ्यांबद्दल एक मिनिटामध्ये सांगतील.
ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे,
बोला.
आपण आदिवासी नेते आहात आणि या महारॅलीमध्ये आपला सुद्धा सहभाग आहे, आपलं मत काय राहणार?
आमचं मत यामध्ये असं आहे की एक ऑगस्टला जो सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला आहे त्या निर्णयाच्या विरोधामध्ये जे आंदोलन सुरू होत आहे त्या आंदोलनामध्ये आदिवासी समाजाला सुद्धा फार मोठा फटका बसत आहे. आदिवासी समाजाचा फटका म्हणजे असं, तुम्ही कालच बघितलं असेल, काल मंत्रालयामध्ये स- सामान्य प्रशासन विभागाचे सेक्रेटरी आणि आदिवासी विभागाचे सेक्रेटरी, समाज कल्याणचे सेक्रेटरी आणि ज्या सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलेला वर्गवारीचा, तर काल तिथे चर्चा झाली S T one S T two, म्हणजे सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला त्या निर्णयाची अप्रत्यक्ष अंमलबजावणी सुरुवात आदिवासीपासून होत आहे. म्हणजे काही लोक जे आदिवासीमध्ये आम्हाला घ्या असं जे म्हणत आहेत, उदाहरणार्थ धनगर समाज, त्या समाजाला ते लोक आदिवासी टू मध्ये टाकण्यासाठी त्यांनी जो प्रयत्न सुरू केलेला आहे हा अत्यंत निंदनीय प्रश्न आहे. आणि आदिवासी समाजामध्ये जो काही बोगस आदिवासीचा जो सुळसुळाट झालेला आहे त्यामुळे खऱ्या आदिवासी लोकांना त्याच्यामध्ये जो काही त्यांना नोकरीतला फायदा, शिक्षणातला फायदा मिळाला पाहिजे होता तो मिळत नाही आहे. दुसरं अधिसंख्य, कारण तो बोगस आदिवासीच्या संदर्भामध्ये बारा हजार पाचशे बारा हजार पाचशे जे अधिसंख्य ठरले, अधिसंख्य म्हणजे ज्यांच्यापाशी जातीचं वैधता प्रमाणपत्र नव्हते असे बारा हजार पाचशे जे कर्मचारी होते त्या कर्मचाऱ्यांना अधिसंख्य करासाठीच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या संघटनेने, म्हणजे आम्हीसुद्धा कोर्टामध्ये केसेस टाकल्या आणि ॲफिडेविट देऊनसुद्धा शासनाच्या चीफ सेक्रेटरीने ॲफिडेविट दिल्यानंतरही आज जवळपास दोन वर्षाचा कालावधी होत आहे. म्हणजे शपथपत्र सादर करूनही अधिसंख्याचे पदं अजूनही भरल्या गेलेले नाही. आणि ह्या रॅलीमध्ये सुद्धा हा एक आम्ही महत्त्वाचा विषय इथे घेतलेला आहे. दुसरा मुद्दा असा की जो जुलैला छो छोटा बिंदू नामावली छोटा बिंदू नामावली आपल्या कल्पना असेल की जिथे बत्तीस पदं राहतात, त्या बत्तीस पदामध्ये जे काही आरक्षणाची क्रमवारी ठरवली आहेत, पहिले ओपन, एस सी आणि एस टी असं राहत होतं, परंतु आता त्यांनी दोन हजार एकोणीसपासनं एस टीला एकदम सातव्या नंबरवर टाकलं, जो ज्याचा नंबर तीनवर होता त्याला सातव्या नंबरवर टाकलं आणि तिथे दुसऱ्या लोकांना टाकलं. आणि म्हणून आदिवासीचा जो आरक्षणाचा जो प्रश्न आहे, म्हणजे आदिवासीला छोट्या बिंदू नामावला नामावलीमध्ये छोट्या बिंदू नामावलीमध्ये आदिवासीचा मुलगा मुलाला म्हणजे सात पिढ्या गेल्यानंतर, सात पिढ्या गेल्या म्हणजे पंचवीस ते तीस वर्षानंतर त्याला नोकरी मिळेल. आणि म्हणून आम्ही आरक्षण बचाव महारॅलीमध्ये हे महत्त्वाचे मुद्दे आम्ही घेतलेले आहेत. जो आदिवासीच्या विषयी महत्त्वाचा हे जे मुद्दे आहेत ते आम्ही याच्यात घेतलेले आहेत. धन्यवाद.
सुरू करू? हा, मी इंजिनियर पद्माकर गणवीर, राष्ट्रीय संघटक, भारतीय बौद्ध महासभा आणि सेवानिवृत्त महाराष्ट्र शासनामधून इरिगेशन डिपार्टमेंटमधून निवृत्त झालेला अभियंता. आजच्या प्रसंगी आम्ही आरक्षण बचाव ह्यासाठी चोवीस सप्टेंबरपासून Nagpur ते मुंबई म्हणजे संविधान चौक ते मंत्रालय मुंबई अशा पद्धतीचा आरक्षण बचावाच्या समर्थनार्थ एक महारॅलीचं आयोजन केलेलं आहे. ह्या आरक्षण बचाव मोहिमेमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामधील कर्मचारी संघटना, कामगार संघटना, अधिकारी संघटना, धार्मिक संघटना, राजकीय संघटना, सामाजिक संघटना, सर्व संघटनाच्या माध्यमातून गेल्या कित्येक वर्षापासून बौद्ध, आदिवासी, ओबीसी ह्या लोकांना संविधानाने जो आरक्षण दिलेला होता तो आरक्षण हळूहळू संपुष्टात आणण्यासाठी ह्या देशामधील केंद्र सरकार आणि महाराष्ट्र शासन हे कुटील कारस्थान करून S C S T O B C प्रव प्रवर्गावरती अन्याय करण्याचं यांचं एक हेतू आहे आणि हे हेतू सात
या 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 रॅलीला समापन कुठं होणार आहे?
ह्या रॅलीचं समापन मंत्रालय मुंबई ह्या ठिकाणी
आणि आमचं भारतीय बौद्ध महासभा
हा ह्या रॅलीचं समापन मुंबई येथील मंत्रालयाच्या परिसरामध्ये हजारो लाखोंच्या संख्येने जे कर्मचारी आहेत आणि कर्मचारी, आम्ही जनतेला हेच आवाहन करू इच्छितो, S C S T O B C आणि बहुजन समाजामधील सर्व आणि तसेच भारत महाराष्ट्रामधील तमाम बौद्ध जनतेने जे एस टी एस सी प्रवर्गामध्ये येतात, अल्पसंख्याक प्रवर्गामध्ये येतात, अशा सर्व बांधवांनी नागपूरपासून संविधान चौकामधून निघणारा जो आरक्षण बचाव, आरक्षणाच्या समर्थनार्थ जी रॅली निघणार आहे त्या रॅलीमध्ये गावागावामध्ये प्रचंड जनसंख्येने उपस्थित राहावं.
आव्हान काय करणार? आव्हान काय करणार? आव्हान
आणि मी भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने असं सर्व शाखा, तालुका शाखा, जिल्हा शाखा, महानगर शाखा, सर्व शाखांच्या पदिदा पदाधिकाऱ्यांना एक राष्ट्रीय संघटक म्हणून भारतीय बौद्ध महासभेच्या सर्व तमाम कार्यकर्त्यांना अपील करतो की आरक्षण बचावचा हा जो आमचं Nagpur दीक्षाभूमीपासून सुरुवात झालेली आहे याला प्रचंड प्रमाणामध्ये सहभागी होऊन सहकार्य करावं आणि ही रॅली यशस्वी करावी. धन्यवाद.
नमस्ते, मी उमेश कोर्राम, संयोजक ओबीसी युवा अधिकार मंच. ही जी महारॅली चोवीस सप्टेंबरपासून सुरू होता, आरक्षण बचाव महारॅली, या आरक्षण बचाव महारॅलीला आमचा पाठिंबा आहे. आणि आम्ही सुद्धा महाराष्ट्रभरातले जे काही युवक विद्यार्थी O B C S C S T मायनॉरिटीचे युवक विद्यार्थी आहेत यांना आवाहन करतो आहेत की या महारॅलीला नागपूरपासून ही महारॅली सुरू होणार आहे चोवीस सप्टेंबरला आणि तीन तारखेला मुंबई येथे हिचं समापन होणार आहे, मंत्रालय आझाद मैदान. त्या महारॅलीला जिथे जिथे जमेल महारॅलीचा मॅप आम्ही सगळं फेसबुक आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून सर्वांना पाठवू. तर या महारॅलीला आपल्याला समर्थन करायचं आहे आणि विद्यार्थी युवकांनी मोठ्यात मोठ्या प्रमाणामध्ये या शासन जे काही केंद्रात आणि राज्यात आहे ज्या पद्धतीने युवकांचा छळ करताय, ओबीसी युवकांचा, एस सी युवकांचा छळ सुरू आहे, तर त्या छळाचा विरोध म्हणून आपल्याला समोर यावं लागेल आणि विद्यार्थ्यांनी प्रामुख्याने ज्या काही आपल्या मागण्या आहेत, वसतिगृह असतील, स्कॉलरशिप्स असतील, त्या मागण्या समोर घेऊन या महारॅलीचा पार्ट बनायचा आहे. धन्यवाद.
कॅबिनेट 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 मंत्री कॅबिनेट.
बैठकीमध्ये वन नेशन वन इलेक्शनचा प्रस्ताव मांडला आणि स्वीकार सुद्धा करण्यात आला आहे.
हं.
याकडे तुम्ही कसं बघता?
तर याचा अजूनही की मी काय अभ्यास केलेला नाही आहे, सध्या वाचलेला नाही आहे. तुम्ही पहा.
बोला ना.
वन नेशन वन इलेक्शनमध्ये हा तुमचा या रॅलीमध्ये मुद्दा राहणार आहे का?
बघा, हे सगळे प्रयोग आपण नंतर करावेत. पहिले महत्त्वाचं आहेत जातनिहाय जनगणना. पहिले जनगणना करा आणि लोकांचे प्रश्न पहिले समजून घ्या. त्याच्यानंतर तुम्ही वन नेशन वन इलेक्शनचा जो प्रयोग आहे हा जोपर्यंत लोकांची सर्वतोपरी मानसिक तयारी होत नाहीत, कारण ही लोकशाही आहे, लोकांच्या भावना आणि लोकांच्या निर्णयांना तुम्हाला प्रमाण मानावं लागेल. शासनाने आपले निर्णय लागवून लादण्यापेक्षा लोकशाहीमध्ये लोकांच्या लोकप्रतिनिधींनी त्याची अंमलबजावणी करायची असतात. म्हणून पहिले आपण जनमानस तयार करावं, लोकांचे ओपिनियन घ्यावेत, राजकीय पक्षांचे ओपिनियन घ्यावेत आणि त्याच्यानंतर मग तो प्रयोग कर. घाई गर्दीमध्ये कुठलाही प्रयोग करता कामा नयेत, हे आमची भूमिका म्हणून माझं मत आहे. धन्यवाद.